नमस्कार मंडळी, मी चैताली, तुमचं my mahanagar manini खूप खूप स्वागत आहे. थोड्याच दिवसात घरोघरी बाप्पा विराजमान होणार आहे. बाप्पा विराजमान होणार म्हणजे मखर, आरास या सर्व गोष्टी आल्या. त्याची शॉपिंग आज आपण ठाण्यात करणार आहोत. आज मी आली आहे ठाण्यात. ठाणा स्टेशन पासून अगदी पाच ते दहा मिनिटांच्या अंतरावरती विष्णुनगर आहे. विष्णुनगरला आल्यावर तुम्हाला इथे सत्यम कलेक्शन विचारायचंय. सत्यम कलेक्शनच्या अगदी अपोजिट साईडला रोहित कलेक्शन म्हणून मखरचं दुकान आहे. त्या शॉपमध्ये आज आपण पाहणार आहोत की इथे विविध या वर्षी नवीन असं मखर कोणते आलेले आहेत. चला तर मग स्टार्ट करूया. इथे तुम्ही पाहिलं तर इथे मस्त मस्त अ, बाप्पाचे मखर दिसत आहेत. इको फ्रेंडली आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे सगळे इको फ्रेंडली आहेत. अगदी मंदिराचा जर देखावा तुम्हाला करायचा असेल तर हा सुद्धा ऑप्शन इथे छान दिसतोय. गोल्डन, सिल्वर असं चमकणार आहे. खूप मस्त वाटेल याच्यात बाप्पा विराजमान झाले तर. पुढे आपण पाहिलं तर इथे आपल्याला गोल्डन महल सारखा दिसतंय. त्याच्यावरती बारीक नक्षीचं काम सुद्धा आहे. ब्ल्यू वेल्वेट आहे, रेड वेल्वेटचा वापर करण्यात आलाय. गोल्डन कलरचं आहे हे मंदिराचं डेकोरेशन, खूपच मस्त वाटतंय. याची प्राइस रेंज काय आहे दादा?
एटीन थाउजंड, अठरा हजार.
एटीन थाउजंड. किती फुटांचा बाप्पा याच्यात विराजमान होईल?
दोन अडीच फीट पर्यंत.
दोन अडीच फुटांचा जर बाप्पा तुमच्याकडे असेल तर हा ऑप्शन सुद्धा मस्त आहे. अगदी गोल्डन कलरचं बाजूनी लाइटिंग वगैरे केले तर मस्तच वाटेल. अगदी बाप्पाची आरास खूपच छान दिसेल. तुम्ही इथे पाहिलं तिथे महालक्ष्मी दिसतीये. मस्त बाप्पा जर आपण पुढ्यात ठेवला आणि मागे महालक्ष्मी, खूपच छान दिसेल. अगदी परफेक्ट ऑप्शन आहे. आणि इथे लाईट सुद्धा आहेत. सगळ्यात छोटा आणि सगळ्यात मोठा असं लहान म्हणजे
सगळ्यात लहान मखरची रेंज इथे आम्ही ठेवलेली आहे.
हा, एक मिनिट हा. सगळ्यात लहान किती फुटांचं आहे, किती इंच?
एक फीट दीड फूटचं मखर आहेत सगळे.
ओके. तुमचा बाप्पा जर दीड फुटांचा किंवा त्याहून एक फुटांचा असेल तर त्यासाठी सुद्धा या रोहित कलेक्शन मध्ये भरपूर सारे ऑप्शन आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, इथे राजहंस आहे, इथे मोर दिसतोय, इथे शंकर शंकराची पिंड सुद्धा आहे. खूप छान छान कलेक्शन आहे या दादांकडे. इथे तुम्ही जर पाहिलं तर इथे रबर शीट पासून बनवलेले आहेत. इथे ओम आहे बॅकला, इथे मस्त शिवाजी महाराज आहेत या साईडला. इथे पुन्हा ओम दिसतोय. याची रेंज जातीये साडेपाचशे सहाशे पासून अशी रेंज आहे.
हे सुद्धा फोल्डेबल आहेत. हे सुद्धा फोल्डेबल मखर आहे. इथे तुम्ही जर पाहिलं तिथे ग्रास चा वापर सुद्धा करण्यात आलाय, त्याच्यावरती श्री लिहिलंय, खूप मस्त आहे. ब्लू कलरचा वेल्वेट आहे, त्यामुळे ते खूपच उठून दिसतंय. इथे गोल्डन कलरचे आहे, चमकी वापरण्यात आली आहे त्यामुळे इथे. आणि ह्याची प्राइस रेंज प्राइस रेंज आहे चार हजार दोनशे एक्कावन्न, म्हणजे त्याच्या आसपास तुम्हाला इथे मिळेल. त्याच्यानंतर जरा तुमचा बाप्पा मोठा असेल तर हा सुद्धा इथे ऑप्शन आहे. सेम पॅटर्न आहे, फक्त इथे साईज मोठी आहे. त्याहून अगदी मोठा बाप्पा असेल तर हा सुद्धा ऑप्शन इथे अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. तीच डिझाईन आहे आणि तीन साईज इथे आहेत आणि त्याही इको फ्रेंडली आहेत. तुम्ही ते पाहिलं तर इथे वरच्या साईडला सुद्धा ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर मागे बॅकग्राऊंडला पाहिलं तर इथे राजहंस दिसतो, तिथे मोर आहे, तिथे कुयरीची डिझाईन आहे आणि लोड सुद्धा आहेत.
पक्का पक्का, गणपति के बाद आता हूँ पक्का. ओके.
म्हणजे बाप्पाला जर लोड आरामात तुम-, तुमची इच्छा असेल की बाप्पा तुमचा आरामात आरामात विराजमान झाला पाहिजे घरी, तर त्याची सुद्धा सोय इथे आहे. त्यामुळे हा ऑप्शन सुद्धा परफेक्ट आहे. आणि हे सगळे डेकोरेशन्स आहेत ते इको फ्रेंडली आहेत, त्यामुळे पर्यावरणाला सुद्धा काही हानी पोहोचणार नाहीये.
कर क्या रहे हैं रास्ते पे? कस्टमर कैसे आएंगे? जल्दी रखो ना ऊपर. और इतनी वाइट.
अ, हा हे जर तुम्ही मखर पाहिलं तर इथे आर्टिफिशियल फुलांचा अ, वापर करण्यात आलाय, त्यामुळे इथे ते सुद्धा ऑप्शन आहे. तुम्ही जर तुम्हाला जर फुलांचं डेकोरेशन बाप्पासाठी हवं असेल तर हा सुद्धा ऑप्शन यांच्याकडे आहे. अगदी गुलाबी, पिंक आणि हिरवी पानं सुद्धा आहेत. आणि इथे लाईट सुद्धा दिसत आहेत, म्हणजे त्या लाईट्स तुम्ही, अ, लाईटच्या ज्या आहेत त्या सुद्धा पेटवून अगदी मस्त वाटेल हे डेकोरेशन. रोहित डेकोरेशन मध्ये जे काही आपण आता जे पाहतोय ते सगळे फोल्डेबल आहेत, म्हणजे आरामात तुम्ही दोन ते तीन वर्ष व्यवस्थित जर ठेवलेत तर ते तुम्हाला ते वापरता सुद्धा येणार आहे. म्हणजे हा ऑप्शन सुद्धा आहे या कलेक्शन मध्ये. इथे तुम्ही पाहिलं तर इथे छोटासा जर तुमचा एक फुटाचा बाप्पा असेल तर त्यासाठी हा ऑप्शन मस्त आहे.
मेरा फोन ले क्या किशोर से? किशोर क्यों अंदर गया?
इथे ओम आहे, इथे मस्त अशी डिझाईन आहे गोल्डन कलरची, त्याच्यावरती रेड कलरची अशी लाईट आहे.
तीन तीन जन इधर क्यों खड़े हैं?
इथे काचांचा सुद्धा वापर करण्यात आलाय. कोरीव काम अगदी एकदम मस्तच आहे. तर मग मंडळी, तुम्हाला सुद्धा बाप्पासाठी इको फ्रेंडली अर्थात पर्यावरणपूरक असे बाप्पासाठी मखर हवे असतील तर या रोहित डेकोरेशनला नक्की भेट. रोहित डेकोरेशनला ठाणा स्टेशन पासून कसं यायचं याचा संपूर्ण पत्ता मी डिस्प्लेमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. त्यामुळे अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.